संत तत्वज्ञ जगतगुरु, उन्होंने भी इस तरह से एक अभंग लिखा है. आम्हा नाही चाड तुझी छत्रपती, आम्ही पत्रपती त्रैलोक्याचे.
जर्नलिज्म अपनी भूमिका आने वाले समय में भी निभाएगा. ऐसी भूमिका निभाने के लिए ऐसे कार्यक्रम हमें हमेशा कुछ तो भी देते रहेंगे.
कराड सर, तुम्ही जे आम्हाला मार्गदर्शन दिलं, जी शिकवणूक दिलीत, तुमचे जे आम्हाला आशीर्वाद लाभले, याचा वाटा मोलाचा आहे, हे मी तुम्हाला अभिमानाने आणि आवर्जून सांगतो.
मित्रत्वाची परिभाषा काय असावी याचं जर संतुलन कुठं पाहायचं असेल तर डॉक्टर विश्वनाथ कराड यांच्या एकूण कारकिर्दीत बघावं.
डॉक्टर विश्वनाथ कराड साहेबांनी आमच्यावर एक मोठी जबाबदारी दिली आहे असं मला वाटतं. हा पुरस्कार प्रोत्साहन देणारा आहे, जबाबदारी स्वीकारणारा आहे.
विश्वनाथ कराड कितीही मोठे झाले तरी आपल्या त्या बालपणाच्या मित्राला कधीही विसरले नाही. समर्पित मैत्री काय असावी हे सर आम्ही तुमच्याकडून शिकलोय.
गांधी तत्वज्ञानाचा जागतिक पातळीवर पुरस्कार करणारा संस्थाचालक याला सुद्धा फार मोठी जिगर लागते, एक समर्पित वृत्ती लागते. ती समर्पित वृत्ती सरांच्यामध्ये आहे.
म्हणजे ज्या पद्धतीने आपल्याला शांत शांतता आणायची आहे, शांती आणायची आहे, ती पण शांत पाहिजे. That also I I P K F is not the solution. Indian Peace Keeping Force is an oxymoron, which I think Doctor Karad will agree with me.
मैं आपका बहुत बहुत धन्यवाद करता हूं सर कि आपने हमारी छोटी सी कोशिश को समझा और उसको आपने हमें फेलिसिटेट किया.
स्पष्ट, स्वच्छ आणि निर्भयतेने आपण बोलण्याची आज गरज आहे आणि गांधीजींनी हीच गोष्ट सांगितलेली होती.
कलम की आबरू रख ली लहू की रोशनाई से, वो कौमें मर नहीं सकती जहां अखबार जिंदा है.
विवेकानंदांनी हे सांगितलं की give me a few men with the muscles of iron and nerves of steel, I'll change the face of Mother India, my Mother India. गर्व नाही बरं का, स्वाभिमान.
आपलं जे लेखणी आहे ती असं एक शेर आहे की परवा नहीं चाहे जमाना खिलाफ हो, परवा नहीं चाहे जमाना खिलाफ हो, चलेंगे वही रास्ता जो सीधा और साफ हो.